नमस्कार मित्रांनो, राज्यातील आणि देशातील शेतकऱ्यांचं दिवसा सिंचन शक्य व्हावं म्हणून केंद्र शासनाच्या माध्यमात सोलार पंप दिले जात आहेत आणि त्याचबरोबर राज्य शासनाने राबवली जाणारी योजना म्हणजे मागेल त्याला सोलार आणि तिसरी योजना म्हणजे महावितरण. ज्या शेतकऱ्याला विजेची जोडणी नाही अशा शेतकऱ्यांनी महावितरणकडे विजेची मागणी केलेली आहे. अशा शेतकऱ्याला पहिले लाईनमॅन त्याला वीज देत होता कोटेशन भरल्याच्या नंतर, आता तसे नाही. तुम्ही जर कोटेशन भरलं असेल तर तुम्हाला सोलर पंप देण्यात येत आहे. अशा एकूण राज्यामध्ये तीन योजना सुरू आहेत आणि या योजनेअंतर्गत या तीन योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार सोलर पंप लावण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. आणि मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी अर्ज भरले होते आणि तेव्हा पेमेंटचं ऑप्शन येत नव्हतं. जर तुम्ही आता फॉर्म भरत असाल मागेल त्याला सोलर पंप योजनेचा तर तुम्हाला लगेच अर्ज भरल्याच्या नंतर लगेच तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अगोदर पेमेंट केलं नसेल त्या सर्व शेतकऱ्यांना पेमेंट करण्यासाठी मेसेज आलेले आहेत. पेमेंट भरणा केला तरच आपला अर्ज हा मोहरी जाणार आहे, पुढे जाणार आहे, पुढच्या स्टेपला जाणार आहे. आणि यापूर्वी कुसुम सोलार योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांचे अर्जही महावितरणकडे वळवण्यात आलेले आहेत आणि महावितरणकडे पेड पेंडिंग अर्ज समाविष्ट केले जात आहे. मागेल त्याला सोलर पंप योजना सुरू करून याचं एक सेपरेट पोर्टल बनवण्यात आलं होतं आणि कुसुम सोलार योजनेअंतर्गत ज्याचं एक अलग सेपरेट पोर्टल आहे, महावितरणचं एक अलग सेपरेट पोर्टल आहे. परंतु तुम्ही जर महावितरणकडे अर्ज केला असेल, मागेल त्याला सोलर पंप योजना याच्या अंतर्गत अर्ज केला असेल किंवा महावितरण, कारण तिन्ही पोर्टलचं एक एकत्रीकरण केलेलं आहे. काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण कुसुम सोलार या योजनेकडे अर्ज केला, मागेल त्याला सोलर पंप या योजनेअंतर्गत पुन्हा अर्ज केला, तर त्या शेतकऱ्याला वाटतं की आपले दोन्ही अर्ज सुद्धा मंजूर होणार आहेत, असा गैरसमज शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे. परंतु कुसुम सोलर योजना आणि मागेल त्याला सोलर पंप योजना आणि महावितरण या तिन्ही पोर्टलचं एकत्रीकरण केलेलं आहे. तरी तुम्ही जर महावितरण अर्ज केला असेल किंवा मागेल त्याला सोलर पंप कृषी याच्याकडे अर्ज केला असेल किंवा किंवा कुसुमला, तर तुम्हाला वाटत असेल मी तिन्ही ठिकाणी अर्ज केलेला आहे आणि मला तीन सोलर पंप भेटणार आहेत. हा गैरसमज शेतकऱ्यांनी काढून टाकावा, कारण ही तिन्ही पोर्टल एकत्रितपणे मर्ज केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला एकच लाभ भेटणार आहे. धन्यवाद.